नमस्कार. केळ्याच्या पानावरती जेवण जेवणे हे आपल्या संस्कृतीमध्ये खूप पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. पण केळ्याच्या पानावरती जेवण वाढून ते जेवण जेवणे ह्यानी शरीराला खरंच काही उपयोग होतो का? भारतीय रुढी परंपरा आणि त्यांचं शास्त्रीय कारण समजून घेण्याच्या या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. केळ्याच्या पानावरती जेव्हा आपण जेवण वाढतो तेव्हा केळ्याच्या पानामध्ये असलेले अनेक गुणधर्म हे त्या जेवणामध्ये एकत्रित होतात आणि जेवणाबरोबर ते आपल्या शरीरात जातात. केळ्याच्या पानामध्ये पॉलिफेनॉल्स नावाचे नैसर्गिकरित्या प्राप्त होणारे अँटीऑक्सिडंट केमिकल्स असतात आणि ह्या अँटीऑक्सिडंट केमिकलमुळे आपल्या शरीराला खूप फायदा होतो. जसं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अँटीऑक्सिडंट्स हे आपल्या शरीराचं एजिंग प्रोसेस स्लो करतात, म्हणजे आपण म्हातारं होणं ही प्रोसेस हळू केली जाते. त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंट्स हे आपल्या शरीरामधील फ्री रॅडिकल्स बरोबर फाईट करण्यासाठी, आपल्या इंद्रियांना प्रोटेक्ट करण्यासाठी, त्यांचं संरक्षण करण्यासाठी उपयोगाला येतात. हे अँटीऑक्सिडंट्स जेव्हा आपण केळ्याच्या पानावर गरम गरम जेवण वाढतो तेव्हा त्या जेवणामध्ये शोषले जातात आणि त्या जेवणाबरोबर ते आपल्या शरीरामध्ये जातात. त्यामुळे आपल्या शरीरातलं एजिंग स्लो डाऊन होतं. त्याचप्रमाणे केळ्याच्या पानामध्ये पॉलिफेनॉल डायऑक्साईड नावाचे केमिकल्स सुद्धा बघायला मिळतात आणि हे केमिकल्स आपल्या मेंदूसाठी खूप उपयुक्त असतात. ते पार्किन्सन्स डिझीज क्युअर करण्यासाठी किंवा प्रिव्हेंट करण्यासाठी सुद्धा कामाला येतात. त्याचप्रमाणे केळ्याच्या पानामध्ये अनेक अँटीबॅक्टेरियल केमिकल्स सुद्धा असतात, जे आपल्या अन्नामध्ये मिसळल्यामुळे बॅक्टेरियाजपासून आपल्या शरीराचं प्रोटेक्शन होणं ह्याला मदत होते. त्याचप्रमाणे हे केमिकल्स डायजेस्टिव्ह प्रोसेस म्हणजे पचन क्रियेला सुद्धा मदत करतात. जेव्हा पचनक्रिया चांगली होते तेव्हा जेवणामधले सगळे न्यूट्रिएंट्स, जीवनसत्व, पोषक तत्व हे चांगल्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब केले जातात आणि त्याचा आपल्या शरीराला उत्तम उपयोग होतो. त्यामुळे केळ्याच्या पानावरती जेवण वाढून जेवणे ही उत्तम परंपरा आहे आणि आज तुम्हाला माहीत पडले आहे की ह्याचे शरीराला काय काय उपयोग होतात. त्यामुळे नुसतंच एखाद्या सणावाराला किंवा पूजेच्या दिवशी केळ्याच्या पानावरती जेवण वाढून जेवणे किंवा त्या दिवशी सुद्धा हे का करतोय आपण असा विचार करण्याऐवजी ही पद्धत जितक्या जास्त वेळा तुमच्या रेग्युलर लाईफमध्ये, रोजच्या आयुष्यामध्ये तुम्हाला इन्क्लूड करता येईल ह्याचा प्रयत्न करा आणि त्याचे उत्तम बेनिफिट्स शरीराला मिळवून द्या. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया एका दुसऱ्या भारतीय रूढी परंपरेबद्दल शास्त्रीय कारण समजून घेण्यासाठी. धन्यवाद.